नमस्कार, मी Archana, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. आज रविवार, आज रविवारचं काय स्वयंपाक बनवणार आहे मी ते दाखवणार आहे तुम्हाला. तर तुम्हालाही काही स्वयंपाक काय करावं सुचत नसेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. आता इथं सुरुवात करूया. तिथे एक ह्या वाटीच्या मापाने एक वाटी बासमती तांदूळ मी पाण्यात स्वच्छ धुवून अगोदर स्वच्छ धुवून घेतले, नंतर पाणी टाकून पंधरा मिनटं भिजत घातलेले होते. आता हे पाणी काढून टाकू आपण यातलं. कढाईमध्ये ह्या वाटीच्या मापाने एक वाटी तांदळासाठी चार वाटी पाणी असं गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसची आच मोठीच आहे. तिथे एक चमचा तेल, यामध्ये चवीनुसार मीठ, यामध्ये आता हे तांदूळ टाकायचे जे भिजत घातले होते पंधरा मिनिटासाठी. तांदूळ टाकल्यानंतर इथे इथे हिरवे मटार आहेत, शेंगामधले हे मटार आहेत, टाकायचे, पूर्ण हलवून घ्यायचं. आता त्याला उकळी येऊ दे. आता आता इथं चांगली उकळी आलेली आहे. आता हा अर्धा लिंबाचा रस यामध्ये टाकायचा. लिंबाचा रस टाकल्यानंतर हलवून घ्यायचं. आता ज्या गॅसची आच एकदम मंद असते त्या मंद आचेवर आता हे झाकून आठ मिनिटासाठी ठेवून देऊ. आता भाजी बनवण्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. आता इथं मी कांदा फोडून गॅसच्या आचेवर असा भाजून घेतलेला आहे. या पद्धतीने कांदा फोडून भाजून घेतलेला आहे. सुक्कं खोबरं पण त्याच पद्धतीने गॅसवर गॅसच्या आचेवर भाजून घेऊन नंतर त्याच्याशी तुकडे केलेले आहेत. हिरवी मिरची, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, अद्रकाचा तुकडा आणि कोथिंबीर. आणि याचं आता मिक्सरला बारीक असं वाटण करून घ्यायचं गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथं एक मोठा कांदा असं उभं चिरून घेतलेला आहे. चांगलं तेल गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये कांदा टाकायचा. छान आता करपू द्यायचा नाही, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचं. गॅसची आच मोठी ठेवूनच कांदा परतून घ्यायचा. तेल पण कडकडीत असं गरम करायचं. आता होत आलेलं आहे, आणखी थोडासा रंग येऊ दे ह्याला. आता इथं कांद्याला छान रंग आलेला आहे. या रंगावरच होऊ द्यायचं, जास्त जर केलं तर करपट अशी चव येते. त्यामुळे आता हे पटकन असं काढून घेऊ आता कांदा.
आता इथं आठ मिनटं झालेली आहेत, तर गॅस बंद करून टाकायचा. आता हे चाळणीवर काढून घेऊ. आता हे तर या पद्धतीने चाळणीवर काढून घेतलेलं आहे. थोडंसं आता याला थंड होऊ देऊ. आता बाकी सगळं पाणी निघून जातं. आता या कढाईमध्ये एक चमचा तेल आहे, यामध्ये मी किंचितसं काळा मसाला, काळा तिखट घरगुती किचन किंग मसाला, किंचितसे लाल मिरचीची पूड. गॅस बंदच आहे, गॅ गॅस बंद असतानाच हे मसाले टाकलेले आहेत. आता गॅस चालू करायचा. तर गॅस चालू केल्यानंतर यावर किंचितसं मीठ मीठ टाकल्यानंतर आता हे एक अंडं उकडून घेतलेलं यामध्ये टाकायचं. फोड केलेले आहे ते टाकायचे. थोडेसे गॅसच्या मंद करूनच थोडेसे परतून घ्यायचे. आता हे गॅस बंद करून टाकायचा, थोडेसे परतवायचे. आता हे काढून घेऊ आपण. आता हे मसाला अंडे तयार झालेले आहेत पद्धतीने छान दोन्ही बाजूने थोडं थोडंसं असं परतवून याच कढाईमध्ये तेल घ्यायचं. आता तेलामध्ये आता हे जे वाटण केलेलं साहित्य ते टाकायचं. भाजलेला कांदा, खोबरं, अद्रक, कोथिंबीर, लसूण याची सगळं वाटण केलेलं पाणी टाकून गॅसची आच कमी ठेवायची. आता हे वाटण छान असं परतून घ्यायचं. आता कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलंच आहे, म्हणजे अद्रक, कोथिंबीर, लसूण टाकलेलं आहे. त्याचं कच्चेपणा जायसाठी दोन मिनटं तरी असं मंद आचेवर आता हे परतून घेऊ आपण. यामध्ये आता घरगुती मसाला काळं तिखट, छान रंग येण्यासाठी अर्धा चमचा लाल मिरचीची पूड, हळद, ते सगळं परतून घ्यायचं. गॅसच्याच मंदच ठेवायचे. त्या वाटणाला छान तेल यायला सुरुवात झालेली आहे बाजूने. यामध्ये आता आता हे वाटण केलेलंच थोडंसं पाणी टाकायचं अगोदर. पाणी टाकून परतल्यामुळं छान अशी तर्री येते आणि मसाले पण छान असे शिजले जातात पूर्ण. एखाद मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं. छान असं बाजूने तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता हे गरजेनुसार पाणी टाकायचं. जेवढी घट्ट पातळ जेवढी ग्रेव्ही लागते त्यानुसार पाणी टाकायचं. पद्धतीने आता हे पाणी टाकून घेतलेलं आहे.
यामध्ये आता हे चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर पण थोडंसं परतून घ्यायचं. आता इथं थोडी गॅसची आच वाढवलेली आहे. आता याला उकळी आलेली आहे. गॅसची आच एकदम मंद करायची आता. यामध्ये आता इथं उकडलेले अंडे या पद्धतीने फोडी करून घेतलेले आहेत, त्या टाकायचे यामध्ये. आता या उकडलेल्या अंड्याची फोडी, उकडलेले फोडी टाकल्यानंतर थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता इथं सहा ते सात मिनिटापर्यंत मंद आचेवर आता हे झाकण ठेवून देऊ आपण. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर इथं तमालपत्र, दोन तमालपत्र तेजपत्ताही म्हणू शकतो आणि थोडं दालचिनीचा तुकडा असं घेतलेला आहे. तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा थोडंसं असं परतून घ्यायचा. गॅसची आच कमीच ठेवायची. यामध्ये आता हे हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. थोडंसं परतून घ्यायचे. आता इथं अद्रक आणि लसूण असं बारीक करून घेतलेलं आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे अद्रकीचा तुकडा त्यामध्ये टाकायचे. थोडंसं परतून घ्यायचं आता हे. आता इथं मी गॅस बंद करून टाकलेला आहे हे मसाले टाकेपर्यंत. आता इथं मी बिर्याणी मसाला नसल्यामुळं किचन किंग मसाला वापरत आहे. तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता. एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमच्यापेक्षा कमी अशी हळद, थोडंसं परतून घ्यायचं आता हे. आता परत गॅस चालू करणार आहे मी आता. आता गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये आता हे आपण भात तयार केलेला तो टाकून द्यायचा, वाफून घेतलेला. आता हे थोडंसं परतून घेऊ. आता हे गॅसची आच कमीच ठेवायची परतवताना, हलक्या हाताने परतवायचं. ते छान असं परतून घेतलेला आहे एकत्र मसाला सगळा. यावर आता थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर टाकल्यानंतर हा जो कांदा परतून घेतलेला आहे तो टाकायचा. आता कांदा टाकल्यानंतर पण थोडंसं परतून घ्यायचं. आता हे मटार राईस तयार झालेला आहे. एकदम अंड्याच्या भाजीबरोबर खाण्यासाठी एकदम छान असा पुलाव तयार झालेला आहे, मटार पुलाव.
त्याला झाकून ठेवून देऊ आता. आता इथं पण अंड्याच्या काळ्या वाटणातली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून टाकायचा. आता इथं माझ्या चपात्या पण बनवून तयार झालेल्या आहेत, माझ्या पद्धतीच्या चपात्या. तर या या व्हिडिओमध्ये मी पीठ कसं कणिक कशी मळायची मऊ लुसलुशीत अशा चपातीसाठी ते पूर्ण असं दाखवलेलं आहे. त्यानुसार आता हे चपात्या मी बनवून घेतलेल्या आहे. तो तुम्ही व्हिडिओ जरूर पहा, माझ्या पद्धतीने अशा चपात्या बनवून पहा. नुसार आता हे छान अशा मऊ लुसलुशीत अशा चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता हे सगळं तयार झालेलं आहे आजचा स्वयंपाक. आता हा तयार झाला माझा आजचा स्वयंपाक, मटार पुलाव, छान अशा चपाती, मसाला अंडे, हे काळ्या वाटणात केलेलं andyacha kalvan. तर आजचा स्वयंपाक माझा कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच माझ्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या पद्धतीने स्वयंपाक बनवा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.